Maratha आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील राज्य सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई लढायला सज्ज झालेले आहेत.
ज्या ठिकाणी स्वयंसेवक बांधव उभे आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत.
आज मराठवाड्याच्या हिंगोलीमध्ये जरांगे पाटील यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि या रॅलीमध्ये महिला भगिनींनी आता हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे.
एकदम नियोजनामध्ये कुठल्याही प्रकारचे कसूर नाही.
या सगळ्या ज्या महिला आहेत त्या वेगवेगळ्या पोस्टर्स हातामध्ये घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी होईल. जे स्वयंसेवक बांधव सकाळपासून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत,
अगदी थोड्याच वेळात जरांगे पाटील यांचं हिंगोलीमध्ये आगमन होईल आणि त्यानंतर या रॅलीमध्ये या सगळ्या ज्या महिला आहेत त्या या जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये सहभागी होतील.
खूप चांगलं कार्य ते करत आहेत.
काही हातामध्ये पोस्टर घेतलेला आहे, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे असा फलक तुम्ही दाखवत आहे.
ह्या आमचं एकच मागणी आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्यात. आणि ही शांतता रॅली आहे, सुरुवात हिंगोलीपासून झालेली आहे. आतापर्यंतच्या सभा झाल्या, बैठका झाल्या, थोडंफार लागू झालं काही, नाही झालं काही. त्यामुळं आम्हाला ही शांतता रॅली जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे. त्यामुळं ह्या रॅलीचं 13 तारखेपर्यंत ह्याची सांगता होणार आहे. तर 13 तारखेला सरकारने आम्हाला जो वेळ दिलेला आहे जरांगे पाटलांना की आम्ही ह्या मागण्या मान्य करू तुमच्या, जर मागण्या मान्य झाल्या आमच्या 13 तारखेपर्यंत, 13 जुलैपर्यंत, तर आम्हाला पुढच्या संघर्षाची गरज पडणार नाही.
हॅलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आता गेट उघडून दादा येईपर्यंत
त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे महिलांच्या वतीनं की होईल तितक्या लवकर आमच्या मागण्या मान्य
शेकडोंच्या संख्येनं हिंगोलीच्या सिटी क्लब मैदानावरती महिला सहभागी झालेल्या आहेत.
जास्तीचा गर्दा करू नका. स्वयंसेवकांना सूचना आहे, गेटवरून मधात कोणाला येऊ देऊ नका.
रस्त्यावरची लढाई पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे.
निश्चितच, का तर आपण सगळेजण बघत आहोत की 10 महिन्यापासून जरांगे पाटील हे कित्येक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी लढत आहेत, पण कुठेही या निर्धार झालेल्या सरकारला कुठेही जाग आलेली नाही.
पुतळ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज,
अजून कित्येक पाटलांनी उपोषण केलं, शरीर साथ देत नसताना सुद्धा मागचं त्यांचं अमरण उपोषण झालं, तरी सुद्धा या मुर्दाड झालेल्या शासन अजूनही जागं झालेलं नाहीये. त्या अनुषंगाने आज 6 तारखेपासून हिंगोली जिल्ह्यातून रॅलीला, शांत रॅलीला सुरुवात झालेली आहे. तर 13 तारखेला संभाजीनगर येथे संपणार आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सरकारने 1 महिन्याचा अल्टिमेट दिला होता आणि तो अल्टिमेट म्हणजे 13 तारखेला पूर्ण होणार आहे. आणि सरकार काय निर्णय घेणार आहे याकडे अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर शिंदे सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेतलेली आहे, मराठ्यांसाठी मुंबईमध्ये खोटा गुलाल उधळलेला आहे. पण याची सगळ्यांनी एवढं असताना सुद्धा पाटलांनी सगळ्या मराठा समाजाला शांततेने घ्यायला सांगितलेलं आहे. पण आता मराठा शांततेच्या भूमिकेत नाही आहे का तर आता रस्त्यावरची लढाई 13 तारखेपासून सुरू होणार.
मुख्यमंत्र्यांनी खोटी शपथ घेतल्याचा आरोप या महिला आंदोलकांनी केलेला आहे. ताई, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय म्हणत तुम्ही सर्व एकत्र आलेला आहात आणि आता जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये सहभागी होत आहात.
आज आमच्या हिंगोलीमध्ये जरांगे पाटील यांची जनजागृती शांतता रॅली होणार आहे. जनजागृती तर आमची झालेली आहे, कारण आम्ही सभा घेऊ घेऊ, बैठका घेऊ घेऊ जनजागृती केलेली आहे आणि आता जरांगे पाटलाची रॅली ही शांततेत होणार आहे. त्यासाठी आम्ही 200 स्वयंसेविकाची नियुक्ती केलेली आहे. तर आमचं जरांगे पाटलाला सुरक्षा कवच पण आमच्या जिजाऊंच्या लेकीचंच राहणार आहे आणि आमच्या मागण्या आहे, आमची लढाई कोणाच्या विरोधात नाही आहे, सरकारच्या सुद्धा विरोधात आमची लढाई नाही.
हॅलो, या ठिकाणी बरेच स्वयंसेवक
आमची लढाई अगदी शांततेत आहे आणि आमच्या हक्काच्या मागण्यासाठी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आहेत.
त्या हक्काच्या लढाईसाठी आमची मागणी मान्य करावी सरकारने, हीच आमची कोणाच्या विरोधात लढाई नाही.
आपल्याला सूचना आहे, कृपया आपली ज्या ठिकाणी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.